महाराष्ट्रामध्ये एक धक्कादायक आरोग्य घोटाळा समोर आला आहे, ज्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी थेट सरकारवर गंभीर आरोप केले आहेत. हा घोटाळा तब्बल 6,000 कोटी रुपयांचा असल्याचा दावा त्यांनी केला आहे. रोहित पवार यांच्या म्हणण्यानुसार 33 लाख रुपये किमतीची रुग्णवाहिका तब्बल 86 लाख रुपयांना खरेदी करण्यात आली आहे. या घोटाळ्यात सुमित फॅसिलिटीज नामक एका कंपनीचा सहभाग असून या कंपनीच्या मालकाला झारखंडमध्ये दारू घोटाळ्यात आधीच अटक झाली असल्याचंही पवारांनी उघड केलं आहे. त्यांनी सरकारवर प्रचंड नाराजी व्यक्त करत म्हटलं आहे की त्यांनी या प्रकरणावर अनेक वेळा आवाज उचलला, पण सरकारने जाणीवपूर्वक त्याकडे दुर्लक्ष केलं. या घोटाळ्याला दाबण्यासाठी संबंधित कंपन्यांनी कोणाला किती पैसे दिले याची सविस्तर कागदपत्र लवकरच जनतेसमोर आणणार असल्याचा इशाराही रोहित पवार यांनी दिलाय. सध्या सुरू असलेली रुग्णवाहिका खरेदीची निविदा प्रक्रिया तात्काळ थांबवण्यात यावी अशी त्यांची मागणी आहे, जेणेकरून या मोठ्या आर्थिक गैरव्यवहाराला आळा घालता येईल.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. राष्ट्र सह्याद्री न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.